सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, इम्रान खानला सोडण्याची समर्थकांनी मागणी केली आहे. पाकिस्तानात इम्रान खान समर्थक रस्त्यावर उतरलेत. इम्रान सध्या अडिया जेलमध्ये आहे. पाकिस्तानात इम्रान खान समर्थक रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. त्याचबरोबर भारतानं पाकिस्तानवर जोरदार हल्ला केलाय, भारतानं प्रत्युत्तर दिलंय आणि पाकड्यांची कंबरडं मोडलेलं पाहायला मिळतंय. इम्रान सध्या अडिया जेलमध्ये आहे. इम्रान खानला सोडण्याची आता मागणी जोर धरू लागलेली आहे. इम्रान खान समर्थक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर लाहोर, कराची, रावळपिंडी, सियालकोट आणि बहावलपूर पर्यंत हल्ला भारतानं चढवलाय. कारण आधीच पाकिस्ताननं निवासी वस्त्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला भारतामध्ये, तो अयशस्वी ठरला आणि त्यानंतर आता भारतानं चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. घडामोडी घडताना दिसत आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, इम्रान खान याला सोडण्याची आता समर्थकांनी मागणी केलेली आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
कंबरडं मोडल्याचं चित्र आपल्याला या सगळ्या घटनाक्रम पाहायला मिळते. खरं तर काल सायंकाळपासून हा सगळा प्रकार सुरू झाला आणि सैन्य जे आहे आणि पाकची सगळी यंत्रणा जी आहे ती अक्षरशः तोंडघाशी पडलेली पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्णय क्षमता घेणारे नेतृत्व देखील कमी पडलेले आहेत. त्यामुळे इम्रान खान यांचे समर्थक आता इम्रान खान यांना तुरुंगातून बाहेर काढा अशा प्रकारची मागणी करतायत. कदाचित इम्रान खान तरी आता त्यांना वाचवेल अशा प्रकारची आशा या सगळ्यांना वाटते. कारण का अगदी कालपासून आपण पाहतोय की मोठी दमछाक जी आहे ती झालेली पाहायला मिळते. पाकिस्तानच्या अक्षरशः 3 लढाऊ विमानं असतील, जवळपास 60-65 ड्रोन असतील, हे सगळे आपल्या SK-400 ने पाडलेले होते आणि त्यांनी काही प्रमाणात जम्मू, राजस्थान आणि पंजाब या 3 राज्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये कोणतंही असं मोठं नुकसान जे आहे ते भारताचं करू शकले नाहीत. आणि त्यानंतर भारताने ज्या पद्धतीने प्रत्युत्तर म्हणून
जी रोहन, तुमचा आवाज नीट येत नाहीये, काही तांत्रिक अडचणींमुळे रोहन यांचा संपर्क तुटला. आपण पाहतोय इम्रान खान यांच्या समर्थनार्थ आता लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. इम्रान खानला सोडण्याची आता मागणी करण्यात येते.